हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे. इथं माझी देवांची आंघोळ झाली, छानपैकी देवपूजा झाली आहे. काल संध्याकाळी 7 वाजता स्लॅब भरला आणि आज आता आम्ही वरती सकाळचे 8 वाजले आलो आहे बघायला. तर स्लॅबमध्ये वरती ना पाणी पण सोडलं आणि म्हटलं चला बघून येऊया. रात्री उशीरच झाला होता आणि ओला असल्यामुळे तरी इकडं काही येता नाही येत. तर आत्ता आलो आहे, खूप छान स्लॅब भरल्या गेला आहे आणि पाणी सोडले तर पाणी बघा कसं शोषून घेऊ राहिले सिमेंट. सकाळी सकाळी ना व्होल्टेज पण कमी असतो ते बघा. सूर्यदेव पण निघालेत. वरतून नका सोडू, असं खालीच ठेवा. साहेब मॉर्निंग वॉकवरून आले आणि वरतीच आले पाणी मारायला. स्लॅब पण बघायचा होता मेन म्हणजे, पाणी तर मारायचंच होतं, पण स्लॅब कसा भरल्या गेला आहे काय ते बघायचं होतं. मस्त भरलं. तिकडं पाईप बांधून घेतलाय ना. टाकी पण मस्त भरून झाली. टाकीला पाणी मारा बरं का हो. हे बघा टाकी. आज खोलणार आहे ना टाकी? आज टाकी पण खोलतील लगेच. हा, आलंय ते का व्होल्टेज आलं का बरोबर फोर्स येतोय पाण्याला. हा, असा मार. असं पाणी काय साईडला अजून हे नाही तर थांबणार नाही. चला जाऊ मी खाली. भरल्या वांग्याची मस्तपैकी रस्सा भाजी बनवणार आहे. तर एकदम लहान लहान असे वांगे घेतले होते, स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेत. त्याचे ना 4 भाग केलेत. तर आता ना मी कुकरमध्ये ना मस्त अशी रस्सा भाजी बनवणार आहे आणि खूप छान लागते. एकदम पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, एकदम मस्त जिरा मोहरी ची फोडणी देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर लसूण टाकायचं आहे, लाल तिखट, हळदी पावडर. तर इथं मी लसूण आणि कढीपत्ता आणि शेंगदाण्याचा कूट मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. अद्रक पण तर ते टाकून घेतले आणि एक आहे ना हिरवी मिरची टाकली. खूप मस्त वांग्याचं भरीत होतं. आणि जे वांगे चिरून ठेवले होते ना ते वांगे टाकून घेणार आहे. गॅस कमी करायचे, नाही तर जो मसाला आहे ना तो जळून जाऊ शकतो. गरम पाणी करून घेतलं आहे ते टाकते. तर मिक्सरच्या भांड्याला पण आहे ना जरा वाटण राहिलेलं होतं, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मला जेवढं वांग्याची भाजी बनवायची ना तेवढी बनवणार आहे. तर 2 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरचं झाकण लावते. तर इथं बघा मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. बघा आता वरतून कोथिंबीर टाकते. वाटणामध्ये पण कोथिंबीर घेतली होती. ज्यावेळेस आपण कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक वगैरे वाटण करून घेतो ना त्यावेळेस भाजीला आहे ना घट्टसरपणा येतो. बघा किती छान आणि घट्टसर भाजी झालेली आहे. तर कढईमध्ये करायच्यापेक्षा ना अशी कुकरमध्ये पण खूप छान होते. एक एक शिट्टी केली आणि त्याच्यानंतर आहे ना लगेचच गॅस बंद केली. तर इथं बघा आता साहेबांना जेवायला देते. आणि इथं गव्हाचं दळण दळलं आहे, पूर्ण एक डब्बा भरून गव्हाचं पीठ दळलं आहे. नागलीचं पण लावलं आहे दळायला, चणा डाळ तर दळलेलीच आहे. तर आता हे सर्व पिठाचे डब्बे पुसून वगैरे घेते आणि ठेवून देते. आता नागलीचं दळण करायचं आहे. बघा मी 40 किलो नवीन नागली घेतले, खूप मस्त नागली आहे. नवीन नागलीच्या भाकरी पण एकदम छान येतात. बघा भांडे घासाय घेतले, पण आता नाही भांडे मी तोपर्यंत तसेच ठेवणार आहे. आणि ते मजूर आहे तोपर्यंत सगळं बाहेरचं स्वच्छ धुवून घेणार आहे. काल तुळस पण अशी साडीने व्यवस्थित झाकून ठेवली होती, म्हटलं सिमेंट वगैरे उडायला नको. तर सगळे बाहेरचे पाय घरात येतात ना, तर घरातली फरशी पण एकदम खराब झाली. भांडे वगैरे आवरता आवरता दुपारचे 3:30 वाजले आणि अजून मला कपडे पण धुवायचे आहेत. तर इथं भांडे घासून किचन एकदम कोरडा केला आहे. तर आमची हौसा पण कामावर येत नाही, तिच्या मुलाची तब्येत बरी नाही, तर कमीत कमी 12-13 दिवस झाले ती कामावरच येत नाही. मग सर्व काही घरातले कामं मलाच करायला लागतात. ती असल्यावर कसं कपडे, भांडे आणि फरशी ती करते, हे 3 कामं, आणि मग बाकीचे कामं मी करते. पण आत्ता सध्या ती नाही आहे ना, तर माझी खूप अशी धावपळ होते आणि सगळं घरातलं बाहेरचं सगळं काम मलाच बघायला लागतं. तर आता आहे ना इथे मी कपडे धुवून घेते आणि साड्या ना 2-3 दिवसापासून साचून ठेवल्या होत्या. बाकीचे कपडे धुवायचे पण साड्या ठेवल्या होत्या. आणि कालच स्लॅब भरून झाला, त्याच्यानंतर आदल्या दिवशी पण मला साड्या वगैरे धुवायला काही वेळच नाही भेटला. तुळस झाकून ठेवली होती एक साडी ना, ती पण साडी धुवून टाकते.
आमच्या हौसा कामाला असली का मग मला तिची खूप मदत असते, नाही तर मग माझी एकटीचीच आहे ना खूप धावपळ होते. आणि घरातले कामं करायचे असले ना तर काही नाही, पण घरातलं करा आणि बाहेरचं बघा ना, तर दोन्ही कामं एकच व्यक्तीला शक्य होत नाही. दिवसभर ऑफिसमध्ये जायचं आणि घरी आल्यानंतर हे पण कामं करायचे. त्याच्यामुळंच मग माझ्याकडे हौसा आहे कामासाठी. म्हणजे कसं, मी घरी आल्यानंतर आहे ना घर एकदम छान आणि फ्रेश असतं. ती असल्यानंतर आवरलेलं राहतं ना फरची वगैरे. मग संध्याकाळी किती दमून थकून दिवसभराचा असला ना थकवा, तरी पण संध्याकाळी घरामध्ये आल्यानंतर आहे ना एकदम फ्रेश वाटतं, कारण घर आवरेल राहतं, भांडे घासलेले राहतात, कपडे धुतलेले राहतात. मेन मोठे तीन कामं ती करते, त्याच्यामुळं मग बाकीचे दुसरे सर्व काही कामं मी करते. तर मशीनला आहे ना आज कपडे पिळायला टाकते. कसं आता 3:30-4 वाजले ना, तर मग म्हटलं मशीनला कपडे पिळल्यानंतर आहे ना पटकन वाळतील, नाही तर असेच वाळत घातले ना तर ते काही लवकर वाळणार नाही. आणि असं पण मला आहे ना मशीनचे कपडे आवडती नाही, त्याच्यामुळे मी हातानेच कपडे धुते. पण मशीन खास कपडे पिळायलासाठी बाहेर ठेवलं. आणि कधीतरी वेळा प्रसंगाला कधी आपली धावपळ वगैरे झाली ना तर मग मशीनला पण कपडे लावायला एकदम उपयोगात येणार असं मशीन आहे. तर त्याच्यामुळे ना मला जर कधी वाटलं का चला आज काय आपल्याच्याने हाताने कपडे धुवून होणार नाही, तर मग मी त्यावेळेस मशीनला लावते. पण कधी मला वाटलं का चला आज मी धुवू शकते, वेळ आहे माझ्याकडे, तर मग मी हाताने कपडे धुते. पण आज आहे ना माझ्याकडे वेळ होता, तर मग मी सर्व काही कपडे मशीनला पिळायला लावले, हाताने धुतले आणि मशीनला पिळायला लावले. थोडेफार टॉवेल आणि ते मशीनला लावले होते. साड्या तर मशीनला लावल्या तर फॉल वगैरे सर्व काही खराब होऊन जातात, त्याच्यामुळे ना साड्या तर मशीनला नाही लावत. पण आता सर्व कपडे पिळायला मशीनला लावते आणि साड्या आहे ना तशाच वाळत घालून देते. कपडे धुवून झाले, पिळून टाकले. आता हे कपडे ते पण मशीनलाच पिळते, जे पिळायचे ना ते मशीनला पिळते, बाकी तसेच वाळत घालते. इथं आता लावल्यात हे पिळलेले कपडे ते वाळत घालते. आणि म्हणजे का मी मशीनला कपडे पिळायला लावले, पटकन वाळतील. आता दुपारचे कमीत कमी 4 वाजत आले तर ते वाळले पाहिजे, म्हणजे संध्याकाळी काही कपड्यांच्या इस्तऱ्या काही घड्या घालून देता येतील. तर त्यामुळेच आहे ना मग म्हटलं चला मशीनलाच पिळा. अजून तर फरची पण पुसायची आहे, डस्टबिन वगैरे घासून टाक. बघा किती कपडे धुतलेत, सर्व कपडे वाळू राहिलेत. पायपुसण्या पण धुवून काढल्या. तिथं 3 वल्लाने आहेत, त्या पूर्ण भरलेल्या आहेत. इकडे पण कपडे वाळत घातले, इथं पण भरपूर कपडे आहेत. तर आता हे सर्व कपडे वाळून देते. आणि आता आहे ना, आणि बघा आज मी केस पण विंचरले नाही किंवा गंध पावडर पण केली नाही, तसेच केसवरती अटकवेले ना सकाळी, तर ते तसेच आहेत. आता जेव्हा फरची झाली का मग फ्रेश वगैरे होईल, त्याच्यानंतर केस वगैरे बघा कसे झाले केस. <laughs> कामामध्ये चालायचंच. चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.